इस न्यूज़ चैनल पर जो भी वक्ता ने कहा वो उसकी अपनी राय है, जिसकी पुष्टि Nation News India नहीं करता। धन्यवाद।
Happy birthday to you. Happy birthday to Bhau. Happy birthday to you. बार बार दिल आए, बार बार दिल आए, हजारों साल ये सबकी आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Girish Bhau. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. आम्हा सर्व
जी, आज केक कटिंग करने में आया है, क्या कारण था केक कटिंग का, किसका बर्थडे था, क्या बताएंगे?
नमस्कार. आ, आज नागपुर शहर के दक्षिण विभाग के लोकप्रिय हमारे गोरगरीब के दाता गिरीश भाऊ पांडव, आज इनका जन्मदिन है. बहुत बड़ा कार्यक्रम आज महात्मा फुले हॉल में रेशम बाग में रखा गया है. पर गिरीश भाऊ की लोकप्रियता यहाँ पे दिख रही है हमारे प्रभाग तैतीस के महिला टीम से, जो सुबह के टाइम में अपना घरदार छोड़ के, सब काम छोड़ के वो यहाँ गार्डन में उपस्थित है, प्रभाग तैतीस के नाइक नगर गार्डन परिसर में. अभी गिरीश भाऊ और उनके परिवार का बोलने का बोले तो हमारे पास कोई शब्द नहीं है, क्योंकि गिरीश भाऊ जो है हसमुख चेहरा और हमारी भाभी जो है अनिता वहिनी पांडव जी, इनका जो स्वभाव है, इनमें गुटबाजी नहीं है. सबसे पहले और मेन पॉइंट, इनमें गुटबाजी नहीं है, क्योंकि इनका जो हसमुख चेहरा है वो भावुक लोगों को करता है. हा बोला ना ताई, कुठलाही शब्द राहिला, हा बोला ताई, हा कविता ताई कशा आहात? म्हणजे आता आमचं कुठलंही काम असो, मीच नव्हे अनेक इथे काही महिला आहेत, त्यांचाही अनेक भावने शिक्षणाविषयी काम केलं, कुठल्या ड्युटीविषयी काम केलं, त्यांनी कुठलंही अमिरी गरिबी पाहिलं नाही. असे हे लोकप्रिय आमचे प्रभागातल्या सगळ्या महिलांचेच नव्हे तर दक्षिण विभागामध्ये तर नागपूर शहरमध्ये पण. आणि त्यांचं अं, नावच म्हणजे गिरीश पांडव आहेत, हे महाराष्ट्रामध्ये फेमस असलेले. आणि त्या अनुषंगाने भाऊ आमचे हे भावी आमदार सुद्धा आहे. भाऊ आमचे हे थोड्या मताने गेलेत.
भाऊ म्हणजे भाऊची स्वतःची लोकप्रियता आम्हाला भाऊंच्या उमेदवारींची आकड्यांची ही आम्हाला दिसून आली हे ह्यावेळेस जेव्हा विधानसभेचं आता इलेक्शन होतं त्यावेळेस. म्हणून गोरगरीबचे दाता असावे आणि इलेक्शन असलं तेव्हा त्यांची रिंग चालत नसतं, इलेक्शन असलं तेव्हाच भाऊचे कार्यरत चालत नसतं, इलेक्शन असलं तेव्हाच भाऊ कुठल्या मध्ये म्हणजे हास्यमुख्यान राहत नसते, इलेक्शन असूनच भाऊ कुणाच्या घरी जात नसतं. भाऊ इलेक्शन नसतानाही सातत्याने लोकांच्या सोबत राहिलेले भाऊ, गरिबांच्या कुठल्याही कार्यक्रमात येणारे भाऊ, छोटासा कार्यक्रम जरी असला तर ते हे म्हणणार नाही ताई किती लोक आहेत तरच मी शंभर लोक असले पाचशे असले तरच येणार. भाऊंच्यासाठी कार्ड अगर छापलं नाही तरी भाऊ फोनवर येतील. भाऊसाठी कुठल्याही कार्यक्रमाचे आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात नियोजन नसले तरी भाऊ येतील. मग आम्हाला भाऊंच्या मध्ये बिगर पैशांचं प्रेम, आमच्या अनिता वहिनींचं पण तेच कार्यरत आहे, ज्या अनिता पांडवजी आहेत त्यांचं पण हेच आहे की कुठलाही भेदभाव न करता भाऊंनी एक समानता ठेवलेली आहे. इलेक्शनच्या वेळेसच खूप मोठं काही जे कार्य करत नसलेले ते कार्याला उभे होतात, तर त्यासाठी भाऊंचं ते क्षेत्र नाही आहे, भाऊचं सामाजिक क्षेत्रच हे खूप कार्यरत आहेत की समाजाला एकजूट त्यांनी केलेलं आहे. आणि खूप वास्तविकता भाऊंची जी उमेदवारीमध्ये जे आकडे भाऊंचे आलेले आहेत त्या अनुषंगाने सगळ्यांना दिसते की भाऊ खरंच ह्यावेळेस आमदार आमच्यासाठी आहेतच आणि आमदार म्हणूनच आम्ही त्यांना समजतोय. पण त्यांच्यामध्ये म्हणजे एक गर्व हा नाहीये की माझ्याजवळ एवढे म्हणजे माझ्याजवळ कॉलेजेस आहेत, भाऊंच्या मध्ये एवढं काही म्हणजे स्वाभिमानाने साधारण व्यक्तीसारखे चालणारे ते. आमच्या वहिनी साहेब पण साधारण सारखे राहणाऱ्या आणि साधारण व्यक्तीला घेऊन चालणाऱ्या अशा आमच्या गिरीश भाऊची आहे. आणि त्यांना पुन्हा पुन्हा आमच्या प्रभाग तेहतीसच्या सर्व महिला टीम कडून आणि अनेक महिला आता महात्मा फुले इथे येतीलच, आमची काही गाडी येणार आहे त्यांना घ्यायला आणि आमच्या बारा वाजता तिथे महात्मा फुले ज्योतिबा फुले ह्या हॉलमध्ये सभागृहामध्ये आमच्या सर्व महिला टीम येतील. काही काही अनुषंगाने काही इथे आलेल्या नाही, येऊन गेलेले आहेत काही लेडीज, तर त्यासाठी पुन्हा पुन्हा भाऊंना खूप खूप बोलायचं तर आहे, पण एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देते आणि महिलांचं खूप अभिनंदन करते की त्या सकाळीच इथे आलेल्या आहेत नऊ साडेनऊ ला. Thank you so much.
Supat Deshmukh, ward number तेहतीस. मी गिरीश भाऊच्या वाढदिवसानिमित्त मी आजपर्यंत तर काही बोलली नाही, पण आज गिरीश भाऊच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा गुरु गिरीश भाऊला देते आणि सर्व सर्व महिला मंडळाला देते.
नाव देवकी अशोक इंगळे आहे. मी नाईक नगरच्या परिसरात राहते. आज गिरीश भाऊचा बर्थडे असल्यामुळे त्यांना हॅपी बर्थडे टू you, बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा असं बोलून माझे दोन शब्द.
अ, माझं नाव कल्पना मेश्राम आहे आणि आज अ, गिरीश भाऊचा वाढदिवसामुळे आम्ही इथे केक कापत आहोत. आम्ही हिंगणकर ताईसोबत अ, आश्रममध्ये, वृद्ध आश्रममध्ये जात असतो. प्रत्येक वर्षी तिथे केक कापत असतो, पण आता यावर्षी आम्ही गार्डन मध्ये केक कापला आणि सगळ्या महिला येऊन इथे अ, उपस्थित झाल्या. अ, माझ्याकडून गिरीश भाऊंना खूप खूप अ, शुभेच्छा वाढदिवसाच्या.
मेरा नाम आरिफ मेरी है, मैं वार्ड नंबर पैंतीस से हूँ। ये बगीचे में हम लोग के वार्ड नंबर तैंतीस से हम सब बहनें मिलके भाऊ आपका स्वागत करते हैं, आपका बर्थडे विश करते हैं। हमने आपके लिए नाम से हमने केक भी काटा है और हमने सब ने केक काटा है। आपको happy birthday to you Girish भाऊ और नमस्कार।
गिरीश भाऊ पांडव यांचा वाढदिवस आहे. गिरीश भाऊ हे म्हणजे खूप सुरुवातीपासून सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी गोरगरिबासाठी खूप मोठे कार्य केलेलं आहे आणि अं, सतत कार्यरत राहतात. तशाच आमच्या हिंगणकर ताई ह्या पण खूप म्हणजे मनमिळाऊ आहेत. सर्व बायांना म्हणजे घरातून बाहेर काढून कसं तरी त्यांचा वेळ म्हणजे असं खुश राहायला पाहिजे म्हणून त्या अशा घरातून बाहेर काढतात आणि नेहमी त्या अशा कार्य करत राहतात. दरवर्षी इथे वाढदिवसाचा केक कापला जातो गिरीश भाऊ पांडवचा. बस मी एवढंच सांगते आणि गिरीश भाऊ पांडव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
मी सर्वांना जय भीम करते. माझं नाव विभा हजारे, मी प्रभाग तेहतीस मधनं आहे. इथे सर्व महिला चंद्रनगर, मित्रनगर, नाईक नगर, ह्या ती बालाजी नगर ह्या चारही विभागातून म्हणजे प्रगती नगर ह्या चारही विभागातून सकाळपासून ह्या महिला म्हणजे आयोजन केलं आहे ना. आयोजक कविताताई हिंगणकर ह्या खूप छान सुंदर आयोजन करतात. महिलांनी असं नाही म्हटलं की ही सकाळची वेळ आहे तर आम्ही कसं याव काम धंदे सोडून, पण गिरीश भाऊ हे सामाजिक, धार्मिक आणि राजक-, राजकीय ह्या तिन्ही क्षेत्रात आहे. पण त्यांचं व्यक्तिमत्व एवढं छान आहे की कधी गरीब म्हणजे त्यांच्या दारात गेला, भाऊ मला हे काम आहे आणि मला ही देणगी एवढी एवढी पाहिजे, तर भाऊ कधी नाराज होऊन त्यांच्या दारातून कोणी आलेलं नाही आहे. अशा व्यक्तींचं आज इथे बर्थडे. आता मी कधी येत नाही, पण कविता ताईने म्हटले की गिरीश भाऊचा वाढदिवस आहे तर चला पट लवकर लवकर मी आपले कामं आवरले आणि इथे गार्डन मध्ये सर्व उपासक, ए, सर्व महिला इथे दिसल्या आणि मी पण आले आहे. इतकं चांगलं वातावरण हे रमणीय आहे. आणि हिंगणकर ताई असे आयोजन पंधरा ऑगस्टला जेलचं पण मी कधी जेलमध्ये पण म्हणजे गेली नव्हती त्यांनी राखी बांधायला, तर हे एवढं सामाजिक म्हणजे आणि राजकीय म्हणजे महिलांना कसं म्हणजे चांगलं ठेवता येईल, वातावरण ह्या महिलांना कसं हास्यमय देत. आज साठ वर्षाची महिला घरातून निघत नाही, पण त्या घरातून त्यांना म्हणजे कसं तरी म्हणजे त्यांनी सुदृढ चांगलं आणि कोणाच्या घरात कसं वातावरण असते तर त्यातून त्या निघाल्या पाहिजे, एवढं त्या कार्य करतात आणि कार्य करतात, कार्य करत राहील अशीच मी शुभकामना देते. आणि गिरीश भाऊंना वाढदिवसानिमित्त हॅपी बर्थडे टू you आणि वाढदिवस पुन्हा त्यांना उदंड आयुष्य महिला टीम कडून यांना खूप आयुष्य लाभो आणि असंच ते कार्य करत राहो हीच शुभेच्छा देते.
नगर परिसर की सक्षम महिला टीम नाईक नगर गार्डन प्रभाग तैंतीस के नागपुर शहर के हमारे लोकप्रिय देश लोकप्रिय नेता, हमारे दक्षिण विभाग के गोर गरीब के दाता गिरीश भाऊ पांडव, इनको पच्चीस जुलाई दो हज़ार पच्चीस को बहुत बहुत ढेर सारे शुभेच्छाएं है जन्मदिन की। Happy birthday, happy birthday, happy birthday Girish Bhau.